नमस्कार मित्रांनो, मॅक्स मनीवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Vishweshwar Joshi, रिप्रेझेंट स्टार्टअप्स गुरुकुल. अ, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघितलं की तुम्ही तुमची स्टार्टअप आयडिया किंवा जी कन्सेप्ट आहे किंवा एखादा तुम्ही प्रॉब्लेम तुमच्या डे टू डे लाईफमध्ये फेस करत आहात आणि तो तुम्ही तुमच्या एंड कस्ट कस्टमरसोबत कसा व्हॅलिडेट करणार, त्याची प्रोसेस काय आहे ते आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की minimum viable product, स्टार्टअपच्या लँग्वेजमध्ये ज्याला आपण एम व्ही पी असं म्हणतो, तर तो कसा बिल्ड करायचा. जर आपण आता टेक प्रोडक्टबद्दल म्हणालो तर there are multiple tools आणि frameworks, softwares available to build minimum viable product. आता मिनिमम वायबल प्रोडक्टचा नेमका अर्थ काय, तर ही एक बेसिक आवृत्ती म्हणू शकतो तुमच्या पूर्ण प्रोडक्टची, जिथं की तुम्ही फुल फ्लेज प्रोडक्ट नाही बनवतात, पण एक तुमचे एक बेसिक प्रोडक्ट तुम्ही जिथं की तुमचे एक ते दोन फीचर्स तुमच्या प्रोडक्टमध्ये आहेत आणि ते तुम्ही मार्क तुम्ही बिल्ड करत आहात तो minimum viable product आणि मार्केटमध्ये घेऊन जात आहात, जिथं की तुमची आणि ह्याची गरज ज्याला आपण म्हणतो minimum viable product बनवण्याची गरज म्हणजे काय, की जिथं तुम्हाला हेच पटकन समजून घ्यायचं आहे, तुम्हाला तुमच्या एंड कस्टमरचा लवकरात लवकर फीडबॅक घ्यायचा आहे आणि हे समजून घ्यायचं आहे की हे मार्केटमध्ये चालणार आहे की नाही, जे तुम्ही ऑफर करत आहात त्याच्यासाठी लोक तुम्हाला पैसे देतील का नाही हे पण तुम्हाला समजून घ्यायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या प्रोडक्टमध्ये कोणते फीचर्स हवे आहेत किंवा ते नको आहेत हे पण तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यासाठीच आपण स्टार्टअपच्या लँग्वेजमध्ये हे म्हणतो की पूर्ण प्रोडक्ट बनवण्याच्या पाठीमागे न लागता तुम्ही पटकन एक बेसिक आवृत्ती बनवा प्रोडक्टची आणि ते तुम्ही बाजारामध्ये घेऊन जा आणि लोकांचा त्याच्यावरती फीडबॅक घ्या. लोक ते प्रोडक्ट यूज करत आहेत की नाही, लोकांचं त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे, लोकांना नेमकं काय हवं आहे काय नको आहे, हे तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस minimum viable product बनवता हे त्याच्यातून समजावून येतं. जसं की मी म्हणालो की टेक जर तुम्ही एखादा टेक इनेबल प्लॅटफॉर्म बनवत आहात तर त्याच्यामध्ये जरी तुम्हाला टेक्निकल नॉलेज नसेल तरी पण असे खूप सारे टूल्स अवेलेबल आहेत, खूप सारे असे सॉफ्टवेअर्स अवेलेबल आहेत जिथे की तुम्ही हा minimum viable product बनवू शकता आणि तुम्ही तुमच्या एंड कन्झ्युमरपर्यंत जाऊन तो टेस्ट करू शकता, जिथे की तुम्ही तुमच्या लोकांचा फीडबॅक घेऊ शकता. तर आपण या व्हिडिओमध्ये हेच बघितलं, थोडक्यात समजावून घेण्याचा हा प्रयत्न केला की minimum viable product हे स्टार्टअपच्या लँग्वेजमध्ये म्हणजे काय. तर थोडक्यात सांगायचं झालं तर ही बेसिक आवृत्ती आहे तुम्ही तुमच्या फुल फ्लेज प्रोडक्टची.